नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. दिवाळीचं खूप गोड खाऊन झालं, आता एकदम साधी आणि सोपी मी रेसिपी दाखवणार आहे किंवा मी घरी बनवली. तर साधी अगदी रोजच्या मसाल्यातली दोडक्याची आमटी आणि ज्वारीची भाकरी. तर त्यासाठी इथे मी दोडके घेतले, एक दोन दोडके साल काढून घेतले आणि अशा प्रकारे चिरून घेतलेले. आता एका भांड्यात घेतलं आणि त्याच्यानंतर अगदी घरगुती मसाला म्हणजे मी कांदा लसूण मसाला वापरते तो घेतला आहे, तुम्ही जो वापरत असाल तो घ्या. थोडीशी जिरेपूड, अगदी थोडीशी गरम मसाला पूड, थोडीशी धनेपूड घेतली, हळद घेतली, अगदी पाव चमचा हळद घेतली. अगदी थोडे थोडे मसाले जे असतील ते वापरा, अगदी नाही वापरले घेतले तरीही चालेल, कांदा लसूण मसाला फक्त वापरला तरीही चालेल. आणि इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट जे आहे की नाही मी अगदी नेहमी करून ठेवते आणि एक चमचाभर खोबऱ्याचं कूटही घेतलेलं आहे. खोबरंही वाटून ठेवते, शेंगदाणे वाटून ठेवते. आता भांड्यामध्ये तेल घ्यायचं, तेल तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. इथे 2 ते 3 पळी मी तेल घेतलं आहे, म्हणजे जे छोट्या लहान पळ्या आहेत त्या घेतल्या. तेलातली जी पळी आहे माझ्या भांड्यात ती घेतली. अगदी थोडंसं जिरे घातले फोडणीला, फक्त फोडणीसाठी म्हणून जिरे घातले आणि एक 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, बस आपल्याला एवढंच घालायचं आहे. आणि जे मसाला आपण करून ठेवला होता दोडक्याचा तो घालायचा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. खूप गोडधोड खाऊन अगदी तोंड अगदी गोडगोड झालं असेल ना, तर अशा प्रकारे छानपैकी अशा प्रकारे तुम्ही वांग्याची पण आमटी करू शकता बरं का. दोडक्याची करू शकता, वांग्याची करू शकता, शेवग्याची शेंग करू शकता, तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर. आता मसाल्यामध्ये सगळं हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आणि आता वरून पाणी घालायचं. आता तुम्हाला जर रस्सा एकदम थोडासा घट्टसर करायचा असेल तर हेच मसाला तुम्ही परतत असताना थोडंसं एक चमचाभर ज्वारीचं पीठ घातलं तरी चालेल किंवा बेसन घातलं थोडंसं तरीही चालेल. तर सगळं मिक्स करून झालं की याच्यात उकळतं पाणी घालायचं आहे, पाणी थंड घालायचं नाही. मी माझ्या ज्या भाज्या तुम्ही बघत असाल, रेसिपी पाहत असाल, तर रस्सा भाज्या ज्या करताना मी नेहमी पाणी उकळायला घालते. म्हणजे बघू शकता फोडणीला घातल्याबरोबर पाणी घातल्याबरोबर पटकन त्याला उकळी येते. म्हणजे तुमच्या एकतर रशाला चव वेग येते, शिवाय रशाला तुमच्या तरी येते. त्यासाठी ही अगदी छोटीशी ट्रिप आहे तुमच्या स्वयंपाकात घरातली. अगदी पटकन पाण्याला उकळी आली असेल ना तर पटकन याला लगेच उकळी येते आणि तरी छान येते. तर आता हे चमचा आतमध्ये ठेवला आणि शिजायला ठेवला. आता भाकरी करायची.
तर मी त्या लोखंडाचा तवा घेतलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घ्या. त्याच्यातच मी पाणी गरम केलं आहे. तुमच्याकडे जर उथळ तवा असेल तर बाजूला पाणी गरम करून घेतलं तरी चालेल. आणि आता परात घेतली, परातीमध्ये जेवढं पाहिजे तुम्हाला, जेवढे भाकरी करायचे तेवढं पीठ घ्यायचं. तर आता मी माझं मोजमाप सांगते तुम्हाला. हाताच्या ओंजळीत जेवढं पीठ बसेल की नाही तेवढं घेतलं की एक भाकरी बरोबर होते. म्हणजे जी बाई भाकरी मोठी करते अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. मी ओंजळीत पीठ घेऊन बघते, जेवढं असेल त्याला एक भाकरी बरोबर होते, अशा पद्धतीने मी करते. आता हे जे गरम केलेलं आपण पाणी आहे की नाही तव्यातलं, ते घेते आणि याला छान मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं गरम असतं पाणी, त्यामुळे थोडंसं चमच्याने हलवून घ्या. दिवाळी जरी संपली असेल तरी फटाके मुलं, लहान मुलं वाजवत आहेत, त्यामुळे बाहेर आवाज येतोय, बघू शकता तुम्ही. आणि दिवाळी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी संध्याकाळचा हा मेनू ठेवलेला आहे आणि तुम्हाला आता दाखवते. म्हणजे खूपच दिवाळीचं पदार्थ खाऊन म्हणा किंवा माझ्याकडे तर दिवाळीचं ऑर्डर असतात, त्यामुळे भरपूर ऑर्डर घेऊन झाल्या, बनवून झाल्या, प्रत्येकाला देऊन झाल्या. त्यामुळे आता साधीच आणि सोपीच पटकन होणारी ही रेसिपी मी रात्रीच्या जेवणाला केली. आता हे जे पीठ आहे की नाही, पीठ मात्र अगदी छान मर्दून मळून घ्या, म्हणजे तुमची भाकरी आहे ती मऊसूत राहणार. भाकरीला छान पापुद्रा सुटतो. हे बघा. आणि पीठ जे आहे ते गरम पाणी करून मिळतं ना, आपण त्यावेळेला गरम गरमच मळायचं. अगदी पीठही मऊसूत होतं आणि भाकरी अगदी मऊसूत लागते. तुम्हाला जेवढी तुम्ही मोठी करत असाल त्या पद्धतीने तुम्ही पीठ घ्या. मी जराशी मोठीच करते भाकरी चपाती, माझ्याकडे अगदी लहान नसतात, त्यामुळे मला माझ्या ज्या जसं मी करते तसंच तुम्हाला दाखवते. हे बघा, आता भाकरी जी आहे ते छान पातळ अशी थापून घ्यायची. भाकरी जास्त जाड किंवा जास्त पातळ करू नये. जास्त पातळ केली तर भाकरी थोडीशी कडक होते किंवा जास्त जाडसर घेतली तर मग भाकरी थोडीशी अशी ओलसर लागते. त्यामुळे मध्यम असं छान चपातीपेक्षा थोडीशी जाड, अगदी चपाती तुम्ही जर थोडीशी जाडसर लाटत असाल तर त्या पद्धतीने भाकरी थापून घेतली. बघा, बघू शकता. मी जास्त जाड किंवा जास्त पातळ करत नाही, अगदी मध्यम आकाराच्या असतात माझ्या भाकरी. आणि बघा, एवढी मोठी भाकरी असते. आता तव्यावर सोडून घ्यायची. आता मी ह्याच पद्धतीने करते, तुम्ही दोन्ही हाताने तव्यावर अलगद सोडता येत असेल तुम्हाला तर त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आणि आता दुसरी टीप म्हणजे आपण तवा जो असतो तो अगदी कडकडीत गरम करायचा आणि कमी करायचा आणि त्यावर भाकरी टाकून घेतली की लगेच पाणी लावून घ्यायचं, थोडा वेळ सुद्धा थांबायचं नाही, लगेच पाणी लावून घ्यायचं, म्हणजे खालून भाकरी जी आहे ती कडक होत नाही.
अगदी 2 सेकंदासाठी थांबायचं आणि पटकन मग भाकरी जी पाणी लावलेली बाजू आहे ती उलथून घ्यायची. थोडासा गॅस मी आता मोठा केला पाणी कोरडं होण्यासाठी. आणि आता बघा पटकन भाकरी ही सुटली जाते आणि आता याला उलथून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने भाजली की आता मोठा गॅस करायचा आणि खालून जी आहे भाकरी ती पटकन अशी भाजली जाते. जास्तही तवा मोठा गॅस मोठा ठेवू नका, कारण खालून करपली जाईल, इतपत मोठा ठेवायचा नाही, मध्यम ठेवायचा. आणि आता हे बघा बघू शकता तुम्ही छान अशी भाकरी भाजते. जिथे थोडीशी कच्ची वाटते तुम्हाला तिथे अगदी दाबून दाबून घ्या आणि भाकरी भाजून घ्यायची. सगळीकडून छान एका बाजूनी भाकरी जी आहे ती सारखी सारखी उलटायची नसते, पूर्णपणे एका बाजूनी भाजून घ्यायची आणि मगच पापुद्रा सुटण्यासाठी दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची. चपातीसारखी प्रत्येक.